मनोरंजन क्षेत्राला नवी ओळख मिळेल आणि भारतात मोठी गुंतवणूक येईल, असंही शिंदे म्हणाले. पहिली जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषद अर्थात वेव्ज मुंबईमध्ये 1 ते 4 मे 2025 या काळात होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा माध्यम क्षेत्रातला अतिशय महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. जगभरातले माध्यम क्षेत्रातले मान्यवर, उद्योजक, आशय निर्माते, गुंतवणूकदार, तंत्रज्ञान यांना एका व्यासपीठावर आणणं हा याचा उद्देश आहे. या अंतर्गत विविध स्पर्धा, उपक्रम सध्या सुरू आहेत. यातलीच एक स्पर्धा म्हणजेच यंग फिल्म मेकर्स. आज जाणून घेऊया या स्पर्धेविषयी.
आपल्याकडे शालेय शिक्षणात मुख्य विषयांना जेवढं महत्त्व दिलं जातं तेवढं ललित कला प्रकारांना दिलं जात नाही. संगीत, नृत्य, अभिनय अशा सर्व विषयांना एक्स्ट्रा करिक्युलर म्हणजेच अभ्यासेतर समजलं जातं. मग त्यात कोणाला करिअर करायचं असेल तर पुढे जाऊन त्याचं औपचारिक शिक्षण घेणं किंवा मग केवळ छंद म्हणून ते जोपासणं असाच पर्याय अशा कलाकार मुलांकडे राहतो. या पारंपरिक विचारांना बगल देत वेव्जमध्ये यंग फिल्म मेकर्सची स्पर्धा ठेवण्यात आली आहे. यंग म्हणजे किती यंग? तर 12 ते 16 आणि 16 ते 19 अशा दोन वयोगटातली मुलं. इतकी कोवळी मुलं सिनेमा बनवू शकतील यावर आपण विश्वास ठेवू का? पण वेव्सच्या आयोजकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवत त्यांना छोटीशी 1 मिनिटांची फिल्म बनवून पाठवायला सांगितलं. विषय दिला तंत्रज्ञान आणि मानवता. तंत्रज्ञानात अत्यंत स्मार्ट असलेली ही युवा पिढी त्याचा मानव कल्याणासाठी कसा उपयोग करू शकेल असा विचार त्यांच्यात रुजवायला ही स्पर्धा उत्तम माध्यम होतं. व्हिसलिंग वूड संस्थेचे चैतन्य चिंचणीकर यांनी या स्पर्धेमागची भूमिका सांगितली.
स्कूल गोइंग से लेके जूनियर कॉलेज के लेवल तक हम टैलेंट को ट्रैक कर रहे हैं, where they have to make a 60 minute film, a 60 second film on one particular theme, जो है टेक्नोलॉजी और ह्यूमैनिटी. और मोर इम्पॉर्टेंटली एक्सपोज किया कि क्या मतलब इंफ्रास्ट्रक्चर कैसे होना चाहिए आपको फिल्म और ये बनाने के लिए, कैसे आपको टेक्नोलॉजी और इंफ्रास्ट्रक्चर की ज़रूरत है. तो this is where Young Film Makers Challenge और सारे जो क्रिएट इन इंडिया चैलेंजेस है play a role in the third pillar.
स्पर्धेसाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून सुमारे 1000 एंट्रीज आल्या. त्यातून दोन्ही वयोगटातले सर्वोत्तम 10 चित्रपट अशा 20 चित्रपटांची निवड करण्यात आली. या शाळकरी मुलांनीही या संधीचं सोनं केलं. भारतात मूळ परंपरेत कलेला असलेलं महत्त्व त्यांच्या विचारातून दिसून आलं. केवळ एका मिनिटांच्या चित्रपटातून त्यांनी तंत्रज्ञान आणि मानवतेची सांगड घालणाऱ्या चित्रपटांची निर्मिती केली. या युवा निर्मात्यांना मग व्हिसलिंग वुड्स इथं प्रशिक्षण देण्यात आलं. दिग्दर्शक अमोल गुप्ते यांनी त्यांना या प्रशिक्षणादरम्यान काही मोलाचे सल्ले दिले. या मुलांनी आपले अनुभव सांगितले आहेत.
इस वर्कशॉप में हमने बहुत सारे चीज़ें सीखे. हमने सीखे कैसे एक शॉर्ट फिल्म बनाते हैं. हमने हमारे शॉर्ट फिल्म्स पे बहुत सीखा अमोल गुप्ते से और हमने सीखा चीज़ें जो बॉलीवुड में चलती है और बॉलीवुड में आप हम कैसे एक जॉब बना सकें.
आज मैं एक वर्कशॉप अटेंड करा, एक workshop, young film makers workshop Whistling Woods में. बहुत अच्छा था. यहाँ पर अमोल गुप्ता सर आ गया और हाँ, बहुत अच्छा था.
हमने एक शॉर्ट फिल्म बनाई थी ग्रुप में, उनने हमारी शॉर्ट फिल्म देखी और उनने हमें फीडबैक दिया, बहुत सारी चीज़ें सिखाई, बहुत सारी चीज़ें बताई, बहुत मज़ा आया, बहुत अच्छा लगा.
आता ही मुलं या प्रशिक्षण आणि ज्ञानाचा उपयोग करत पुन्हा एकदा आपले चित्रपट तयार करून वेव्ज दरम्यान अंतिम स्पर्धेसाठी ज्युरींसमोर सादर करतील. चित्रपट निर्मितीला एक करिअर म्हणून महत्त्व देत त्यात रुची असणाऱ्यांना शालेय वयापासूनच व्यावसायिक शिक्षण आणि एक जागतिक मंच उपलब्ध करून देण्याचा वेव्सचा हा उपक्रम अत्यंत स्तुत्य असल्याचं सुप्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक सुभाष घई यांनी म्हटलं आहे.
आज अगर वेव्स इनिशिएटिव ले रहा है तो मेरी पूरा जीवन, मेरे पूरे सांस इसके लिए हैं, क्योंकि मैंने 60 साल इस इंडस्ट्री में गुजार दिए हैं. इसी बात के लिए आने वाली जनरेशन हमारे एक भारतीय फिल्में बनाए, एक अंतर्राष्ट्रीय फिल्में बनाए, जिसमें भारतीय संस्कृति को दर्शित किया जाए, हम उसकी कॉपी ना करें. तो ये सब जो इनिशिएटिव हुआ है, इसमें मैं बहुत प्रसन्न हूँ.
आंध्र प्रदेशमध्ये विशाखापट्टणम इथे सिंहाचल मंदिरात चंदनोत्सवादरम्यान आज सकाळी झालेल्या अपघातात.